नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया उपवासाचा एक नवीन पदार्थ, रताळ्याची खीर. खीर करण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. दोन मोठे रताळे उकडून किसून घेतलेत, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू आणि बदाम, थोडंसं तूप आहे, 4-5 वेलची आहेत त्या मी सोलून बारीक कुटून घेतल्यात आणि एक पाऊण वाटी साखर आहे आणि इथे अर्धा लिटर दूध आहे, मी ते थोडंसं आटवून घेतलेलं आहे. चला मग आपण करूया खीर आता. चला आपण आता खीर करूया. कढई तापून घेतले मी, त्यात मी ह्यातलं तूप घालते. तूप गरम हो आलं झालं आहे. मी थोडेसे ड्रायफ्रूट्स ह्याच्यात रोस्ट करून घेते ह्या तुपातच. ड्रायफ्रूट रोस्ट झालेले आहेत तर मी काढून घेतलेत. आता त्याच कढईत मी थोडासा रताळं तुपामध्ये भाजून घेते. 1-2 मिनटं रताळं भाजून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आपण लगेच दूध घालायचं आहे. सगळं तूप रताळ्याने शोषून घेतलं आहे. रताळा छान मॅश होईल याच्यावरतीच, बघा असा. आणि मग आपण हळूहळू तूप टाकायला सुरुवात करूया. मी ड्रायफ्रूट्स पण ह्याच्यात इथेच परत टाकून घेतलेत. रताळ्याचा बघा हे असा हा छान गोळा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून मिक्स करूया. अशा प्रकारे हे सगळं दूध मी थोडं थोडं टाकून मिक्स करून घेणार आहे. गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची. मग इथेच साखरही घातली आहे मी आणि ही वेलची पूड पण घालून घेते.
आपली रताळ्याची खीर झालेली आहे. मी खीर म्हणते हिला, पण ही अगदी बासुंदीसारखीच लागते, अप्रतिम एकदम. हिला आपण एक 5 मिनिटाची ढवळून घेऊया की आपली खीर तयार. आपली रताळ्याची खीर तयार आहे. चला या मग खायला रताळ्याची खीर.